आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज ते सलगरे या राज्यमार्गावरील बेळंकीजवळील गंगाटेक नजीक असणाऱ्या कॅनॉलमध्ये टँकर कोसळून चालक प्रशांत भीमाप्पा कोळी, वयवर्ष 35, राहणार बसर्गी हे जागीच ठार झाल्याची घटना घडली. याबाबत अधिक माहिती अशी की महाराष्ट्रातून कर्नाटककडे KA 71 0432 हा टँकर मोलॅसिस घेऊन जात होता. काल 25 जानेवारी रोजी रात्री 12च्या सुमारास हा टँकर बेळंकीच्या अलीकडील गंगाटेक येथून खाली येत असताना गंगाटेकच्या पुढे असलेल्या उताराला टँकर नियंत्रित न झाल्याने कॅनलच्या कठड्याला धडकून कॅनलमध्ये कोसळला. यामध्ये टँकरच्या पुढील बाजूला जोरात धडक लागून या टँकरमधील चालक प्रशांत भीमाप्पा कोळी, राहणार बसर्गी हे अडकले. यावेळी बेळंकी येथील चौकातून मिरज ग्रामीण पोलीस पेट्रोलिंग दरम्यान जात असताना कठड्याला धडक लागल्याने रस्त्यावर पडलेली दगडी दिसली. हे दगडे उचलून टाकत असताना कॅनलमधील कोसळलेला हा टँकर आढळून आला. यानंतर मध्यरात्री घडलेला हा प्रकार काही मिनिटातच उघडकीस आला. रात्रीपासून कोसळलेला टँकर या चालकाला बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. मात्र पुढील भाग पूर्णपणे चेपला गेल्याने स्टेअरिंग व टँकरच्या काही भागांमध्ये ड्रायव्हर अडकला होता. अखेर पहाटेच्या दरम्यान शर्थीचे प्रयत्न करून टँकरमधील चालकाला बाहेर काढण्यात यश आलं. तोपर्यंत टँकर चालकाचा मृत्यू झालेला होता. मोलॅसिसचा टँकर कॅनलमध्ये कोसळल्याने कॅनलमध्ये संपूर्ण चिकटपणा पसरला होता. यामुळे मदत कार्यात अडथळा निर्माण होत होता. सकाळी 6 वाजेपर्यंत मृतदेह बाहेर काढण्यासाठी मिरज ग्रामीण पोलीस व बचाव पथकाचे काम सुरू होते. यावेळी ग्रामीण पोलीस बेळंकीचे पोलीस पाटील चंद्रकांत पाटील यांनी घटनास्थळी मदत कार्यात सहकार्य केलं.